राज्यात लोकसभा निवडणुका होण्याअगोदर म्हणजेच एक ते दीड वर्षापासून शिंदे गटाच्या आमदारांविरोधात आणि अजित पवार यांच्या आमदाराविरोधात राज्यात एक लोकप्रिय झालेली घोषणा म्हणजे पन्नास खोके एकदम ओके. याच घोषणा जनतेने दिल्या आणि शिंदे गटाच्या मंत्र्याला अक्षरशः भर कार्यक्रमातून काढता पाय घ्यावा लागला आणि तिथून त्या मंत्र्याने पळूनच जायचं पसंत केलं. नेमकं झालंय काय आणि तो कोणता मंत्री आहे की जनतेने त्या मंत्र्याला अक्षरशः पळवून लावलं, सविस्तर बातमी बघूया. शिंदे गटाचे अनेक मंत्री जसं की बच्चू कडू असतील, संतोष बांगर आमदार असतील किंवा अनेक मंत्री उदय सामंत असतील, जिथे जिथे गेले तिथे लोकांनी घोषणा देऊन त्यांना पळवून लावलं. अशीच घटना पिंपरी चिंचवडमध्ये निगडी येथे शिंदे गटाचे मंत्री अब्दुल सत्तार हे पणन मंत्री आहेत. ते एका परिषदेला संबोधन करण्यासाठी आले होते. मात्र समोरच्या जनतेने ते जसे सभागृहात आले तशा घोषणा द्यायला सुरू केल्या. पन्नास खोके एकदम ओके, गद्दार मंत्र्यांचं करायचं काय, खाली डोकं वर पाय अशा घोषणा दिल्या. भर कार्यक्रमामध्ये अब्दुल सत्तार यांची प्रतिष्ठा गेली आणि अब्दुल सत्तार असे भडकले की त्यांनी काढता पाय घेतला. आपण व्हिडिओमध्ये बघू शकता, भर कार्यक्रमात अब्दुल सत्तारांना समोरच्या वर्गाचा रोष पत्करावा लागला आहे. आपण बघू शकता, भर कार्यक्रमातून अब्दुल सत्तार हे निघून गेले आहेत. अशी वेळ शिंदे गटावर आणि भाजपाच्या नेत्यांवर का येत आहे? जनता लोकसभेपासून नाराज आहे. लोकांना बदल पाहिजे. लोकांना उद्धव ठाकरे मुख्यमंत्री पाहिजेत का? कशामुळे असे शिंदे गटाचे दिवस आले आहेत? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये आपण सुद्धा जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.